काय म्हणताय, अक्कल दाढ येते, तीही आत्ता इतक्या उशिरा? काय उपयोग? तुमचा तोंडाचा जबडा तर कधीच तयार झाला आहे. ही रेस्टिकेटेड दाढ, तिचा काय उपयोग आता? आणि हे काय, बाहेरून देखील जबड्याला सूज आणणारी ही दुसरी तिसरी दाढ नको रे बाबा. आजकाल वरचेवर ही अशी वाक्य आपण बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकत असतो. बऱ्याचदा ही दाढ येण्यापूर्वीच काढून टाकण्याचा सल्ला डॉक्टर आपल्याला देतात. तुम्हाला ठाऊक आहे का, आपलं खाणंच इतकं रिफाईंड झालं आहे की आपल्या तोंडाला ना ऊस चावून खायचा ठाऊक आहे ना मक्याचं कणीस. या अशा नॅचरल नैसर्गिक गोष्टी खाण्यासाठी आपण तोंडच उघडत नाही अगदी सुरुवातीपासून. परिणामी जबडा तेवढा ताणला न गेल्यामुळे या दातांच्या पंक्तीत या अक्कल दाढेला बसायला जागाच उरत नाही. ती तिरकी येते, गालात शिरते आणि ही नव्याने येऊ घातलेली दाढ डेंटिस्टकडे जाऊन काढण्याखेरीज आपल्याकडे काही पर्याय उरत नाही. ब्रश तिथपर्यंत न पोचल्याने तिला कीड देखील लागते. दात ब्रश करण्यासाठी अतिशय सॉफ्ट असा टूथब्रश वापरायला हवा. दातातील अन्नकण तिथेच राहून सडून कुजून त्यापासून इन्फेक्शन कसे होणार नाही याची काळजी आपण घ्यायला हवी. यासाठी काहीही खाल्ल्यानंतर दिवसातून किमान 4 ते 5 वेळा कोमट पाण्यात थोडेसे मीठ टाकून त्या पाण्याने खळखळून चूळ भरायला हवा, जेणेकरून या अक्कल दाढेला व्यवस्थित येण्यासाठी वाव देऊ शकतो. दाढ येत असताना टणक पदार्थ वर्ज्य करून मऊ पदार्थांचा समावेश आपण करायला हवा. छोटासा आल्याचा तुकडा तुम्ही दाढेमध्ये ठेवू शकता. याशिवाय छोटासा कापसाचा गोळा तुम्ही लवंगाच्या तेलात बुडवून तो दाढेमध्ये ठेवू शकता. असे केल्याने तुमचे दाढेचे दुखणे कमी होईल. दाढेच्या तीव्र वेदना कमी करण्यासाठी गालावर बर्फाचा तुकडा घेऊन हलक्या हाताने शेकवा. यामुळे तुमच्या गालाला आलेली सूज व वेदना कमी होईल. 2 ते 3 थेंब मोसंबीच्या रसामध्ये थोडासा हिंग मिक्स करा. ही तयार झालेली नॅचरल पेस्ट दुखणाऱ्या दाढेवर आणि दाढेच्या अवतीभोवती व्यवस्थित लावा. असे केल्यामुळे तुम्हाला दाढेच्या तीव्र वेदनेपासून आराम मिळेल. अँटीबॅक्टेरियल गुणांनी युक्त निरगुडीचे तेल आणि लवंगाचे तेल एकत्र करा. त्यामध्ये छोटासा कापसाचा बोळा बुडवा आणि तो तुमच्या दुखणाऱ्या दाढेखाली धरा. असे केल्यामुळे तुम्हाला दाढदुखीच्या तीव्र वेदनांपासून आरामच मिळेल. हे उपाय जर तुम्ही केले तर अक्कल दाढ येतानाच्या तुमच्या वेदना घरच्या घरी होतील गायब. गायब म्हणजे छूमंतर.